हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या माझ्या नवीन ब्लॉगमध्ये मी रुपाली आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर हा व्हिडिओ आहे रक्षाबंधनचा, म्हणजे कालचा, आणि हा तुम्हाला आज येत आहे. पण तरी पण माझ्या सर्व बहीण भावांना, माझ्या सर्व यूट्यूब फॅमिलीच्या, माझ्या सर्व नवीन बहिणी ज्या आहेत, जे भाऊ आहेत, त्यांना रक्षाबंधनच्या माझ्याकडून खूप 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 शुभेच्छा. तर बघा, इथे आज आहे रक्षाबंधन आणि रक्षाबंधन म्हटल्यानंतर बहीण भावांचा एक खूपच महत्त्वाचा सण आहे आणि एक मुलांचा वेगळाच उत्साह असतो मुलांमध्ये राखी बांधायचा वगैरे. आता तुम्ही माझी राखींची शॉपिंग तर बघितलीच होती, तर म्हटलं चला आता आजचा रक्षाबंधनचा व्हिडिओ पण तुमच्यासोबत शूट करा. आणि इथे बघा, रक्षाबंधनची सर्व राखी वगैरे बांधायची तयारी झाली आहे. छानपैकी मी राखीची थाली वगैरे तयार केली आणि मुलांना पण तयार केलं. मुलांना छानपैकी त्यांना तयार व्हायला लावलं, कारण आज गावाला पण जायचं होतं मावशीकडे. मस्तपैकी मुलांचं चालू होतं रील बनवणं, फोटो काढणं, मुलं ते सर्व कामं करत आहे. आणि मस्तपैकी दिशा आता सर्वात आधी केदारला राखी बांधून घेते आणि दिशाने केदारला राखी बांधली. त्यानंतर मग आता नंबर होता आमच्या स्वामिनीचा. तर मग दिशाने एक स्वामिनीला पण राखी बांधली, पण ती पण खूप त्रास देत होती आणि खूप मजा करत होती. तसं तुम्हाला माहीतच आहे स्वामिनी किती क्यूट आहे आणि किती मस्तीखोर आहे. तर ते चला तर मग मी आता तुम्हाला माझा व्हिडिओ दाखवते. हा बघा आमचा छोटासा केदार त्याच्या बहिणीच्या पाया वगैरे पडत आहे राखी बांधल्यानंतर. नंतर नंबर आहे आमच्या गौरीचा.
हे पण पाय किती गंदे गंदे. इथं बस ना.
अक्षित लावली ओवाळ.
नाही, आरती लावते.
आई अशी आहे का, मोठ्याले 100 रुपये, लहानाले 50 रुपये, सगळ्यात लहानाले 10 रुपये.
दोघीले 50 रुपये.
तिकडे का नाही? ओ पोरे, ओ पोरे.
इकडे, इकडे, इकडे.
राखी बांधत आहे राखी.
तुझा हात दाखव बरं. तुझा हात दाखव असा.
धागों से बांधा
ते मला.
ओवाळणे त्याले.
आता कर.
हे बघा, छोटीशी स्वामिनी तिच्या भावाला राखी बांधत आहे. आहा हा हा, छान, मस्त. हा, दे तिच्या हातात राखी, दे तिच्या हातात.
राखी बांध.
खाली बस, खाली.
खाली बस.
खाली बस बेटा. हा.
नको, हात दे.
बांध दादाला राखी बांध.
तिथे बस, खाली सरक.
आहा, किती छान.
केदार, हात लाव केदार जरासं.
इकडे पाय मम्मीकडे.
गाठ
इकडे पाय.
पैशाची लालची बहीण, मोठ्या बहीण किती खुशी झाली पैसे भेटले तर.
केदार, वापस माग.
नाही, स्वामिनीचे होय ते.
हा, आम्हाला केदार फोन पे करते.
किती? 500-500.
दे तिला दे. त्यानंतर मग दिशाने सुद्धा तिच्या बाबांना राखी बांधली, कारण सर्वात महत्त्वाची गोष्ट तर बाबाच आपलं सर्वात जास्त रक्षण करतात मुलीचं. एक भावापेक्षाही जास्त आधार बाबांचा असतो आणि बाबासारखे आपल्या सर्वात जवळ व्यक्ती कोणीच नसते मुलांच्या. तर मग तिने सर्वांना राखी बांधली आणि मग निघालो गावाला यायसाठी आम्ही. आणि रक्षाबंधन असल्यामुळे इतकी भयानक गर्दी होती ना डेपोमध्ये की काय सांगू तुम्हाला. मग आम्ही खूप वेळपर्यंत बसची वाट बघितली, आम्हाला बस मिळालीच नाही आणि मग प्रायव्हेट गाडीने यावं लागलं आम्हाला, गाड्या बदलत बदलत.
नाही, मला असे छोटे आहो. मला तर मोठे.
हा, ते ते.
तर चला, तर आता आम्ही येऊन पोचलेलो आहे आशेगावला, मावशीच्या गावाला आलेलो आहे आज. दिशा आणि मी, केदार समोर गेलेला आहे आईसोबत. आई गेली गाडीवर मयूरच्या आणि आम्ही पायी जात आहोत दोघी पण. तर आता येऊन पोचले मस्तपैकी आशेगावला. तर चला, आता घरी गेल्यानंतर पण आणखी थोडा व्हिडिओ शूट करते मी, तुम्हाला दाखवते काय.
असं पैदल पैदल.
आणि आलो, आल्यानंतर जेवण वगैरे केलं, खूप भूक लागली होती, खूपच वेळ झाला होता आम्हाला यायला. त्यानंतर मग भरपूर अशा गप्पा वगैरे केल्या आम्ही सर्वांनी. आणि ती मग तेजस्विनी पण तिच्या साडीवरचं ब्लाऊज वगैरे जे तिने शिवलेलं होतं, कारण ती स्वतःच शिवते, ती स्वतःच ड्रेस डिझायनर आहे, मस्तपैकी छान छान ड्रेस ब्लाऊज वगैरे शिवते. तर तिनेच तिच्या साडीवरचं ब्लाऊज शिवलं होतं, तर ते मला ती दाखवत होती. मग त्यानंतर आम्ही त्याच्यावर नाव वगैरे काढायचं विचार करत होतो. तर असं सुरू होतं आमचं नाव काढणं वगैरे आणि गप्पा गोष्टी. चला आता कसं बहीण भाऊ एकत्र आल्यानंतर तशा गप्पा तर भरपूर असतातच. मग मस्तपैकी आम्ही छान गप्पा वगैरे केला. दिशा, केदार सर्वजण इथे बसले होते अशा प्रकारे. आणि आमच्या
नाव काय लिहू मग त्याच्यावर?
असं पहिले आखून घे पेनानं वगैरे, नाही तर डायरेक्ट
काल दादा गेला पाहिले की, पण हे 180 रुपयाचे दोन पाय इकडचे, 180 रुपयाचे इकडचे.
गोल्डन कलरचे स्टोन नाही आहे का, ते चिपकून दे याच्यावर राई म्हणून.
जाऊ दे भाड्यानं द्यायचं.
ब्लाऊज भाड्यात नाही, ते काढून टाकायचं आहे.
भाड्यानं नाही, या ब्लाऊजची ॲडव्हर्टाईज आहे. तुमच्याकडे डोहाळे असेल तर असं ब्लाऊज शिवून मिळेल. <laughs> आहे ना?
पैसे दुसरे लावले. हे बाय, हे गोल्डन आहे, हे सिल्वर आहे. मी म्हटलं कुठंच टाकली.
ह्या माझ्या मावशी आहे.
नाही, त्या नव्हत्या, ह्या घेतल्या.
हे
स्टॅपलर नाही आहे का? हेच साईज होती मग लहान
आहे म्हणते.
हो का?
याच्या काही नाही होत, तेवढ्या भरा, तेवढ्या भराचं बाकी पॅकिंग.
हो, स्टॅपलर नाही आहे तेवढा. हा हा कवडा आहे, हे पुरण आहे, हे खवा पुरण आहे.
हे खव्याचं पुरण आहे.
<laughs> दाखवा ना तर, खवा तर दाखवा तुम्ही.
आम्ही बनवत आहे नवीन प्रकारे, नवीन प्रकारचं खव्याचं पुरण.
असं असं.
तर या सर्वांनी पुरणपोळी जेवायला डोहाळ्याला.
डोवाडा.
त्यानंतर गप्पा टप्पा झाल्यानंतर थोडासा आराम केला आणि मग लगेच आम्ही दोघे बहीण भाऊ धामणगावला गेलो. काही लागणारं सामान जे होतं ते घेऊन आलो. आणि इथे बघा काय सुरू आहे यांचं, मयूरचं तेजस्विनी फेशियल करून देत आहे बाळाच्या बाबाचं, बाळाची आई फेशियल करून देत आहे, कारण बाळाच्या बेबी शॉवरची तयारी सुरू आहे. आणि बहीण भाऊ मावशी वगैरे इथे बाकीची तयारी करू लागलेली आहेत बाळाचे. तर हे असे चालू आहे आमची मस्तपैकी तयारी. आणि त्यानंतर बाकी पण आणखी कामं आहेत, ते आपापले सर्वजण आपापले कामं करायला लागलेले आहे. कसं आहे, कार्यक्रम म्हटलं म्हणजे घरी खूप कामं असतात, सर्वांनी मिळूनच करायचे. आणि बाकीचं जे आहे ते थोडं पुरण वगैरे शिजवून ठेवलेलं होतं आजच, कारण उद्या पुरणाच्या पोळीचं जेवण राहणार आहे. तर मग आम्ही छानपैकी खवा वगैरे धामणगावला जाऊन आणला होता आणि छान खव्याचं पुरण तयार केलं. त्यानंतर मग आता आमची सुरू आहे इथे पॅकिंग रुखवंताची डोहाळ्याच्या.
ते पांढरे कापड होते ते तुमच्या तिथं भेटत नाही का अमरावतीला? गोल गोल ती.
छोटे छोटे ते चांगले वाटते.
हो हो. वर आहे ते डब्यात.
आई.
खालचा घेत नाही दिसत.
टेप संपला.
तर हे बघा बाळाचे पप्पा काय करत आहे. बाळाचे पप्पा करून राहिले पॅकिंग डेकोरेशनची रुखवंताची सांजीच्या. बाळाची मम्मी गेली पॅकिंग करता करता. एक कमी दिला खाल्लं असेल त्या दुकानदारानं.
पार्सल मागून घे.
नाही, त्याला भूक लागली असेल, त्यांना खाल्लं, टेस्ट पाहिजे असेल चॉकलेटची. आणि बाळाची मावशी बनवत आहे डॉल. बाळाच्या मावशीला पाहिजे डॉल पाहिजे आहे ना बाळाच्या मावशीला, म्हणून डॉल बनवत आहे. बाळाची दीदी काय करते, डॉल बनवून बनवून थकली, काजळ लावून काळे काळे डोळे करून टाकले. हाय नमस्कार मंडळी. तर हे बघा आमच्या रुदू आलेला आहे इथे. हाय कर, हाय कर रुदू, हाय कर.
स्वामी तू कर.
आणि इथे छोटी स्वामिनी पण आलेली आहे.
कुठून पडून राहिला?
स्वामिनी हाय कर, स्वामिनी हाय हाय.
येऊन राहिली.
आली म्हणून गावावरून.
हाय. <laughs> सुजाता मामी पण आली आहे स्वामिनीची. कोण कोण आलाय स्वामिनी? आ रुदू बघा रुदू. हा, कसं म्हणायचं? हा, टाक, दूधमध्ये टाक.
ऐसा ओपन करो.
डिप करो.
डिप कर.
हाँ.
ओपन नहीं, डिप करो.
माउथ ओपन करो.
और खा
ऐसा खा जाओ. ये देखो क्या हुआ. Wow wow wow. नंतर रात्रीचा व्हिडिओ घेतला. रात्री खूप उशिरा सुजाता वगैरे आली होती आणि मग बाकी काही व्हिडिओ मी कंटिन्यू केला नाही. परत सकाळी उठल्यानंतर जे आमचे कामं होते ते चालू झाले. आता सर्वांचा नाश्ता वगैरे, पूजा, आंघोळी. तर असा आज सकाळपर्यंतचा आज व्हिडिओ आहे. परत याचा पुढचा व्हिडिओ तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये येणार आहे. चला तर आता मी इथेच आजच्या व्हिडिओचा एंड करते. परत भेटूया उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय. आणि या पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी माझा हा संपूर्ण व्हिडिओ बघा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.